आणि ड्रीमलायनर विमानाच्या वापराबाबत मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे यांच्याकडून सवाल उपस्थित करण्यात आला आहे. दोन हजार वीस ते दोन हजार तेवीस दरम्यान जगभरात तांत्रिक कारणामुळे ड्रीमलायनरची सेवा खंडित होती. मग एअर इंडियानं चाळीसहून अधिक ड्रीमलायनर विमानांची ऑर्डर का दिली? ड्रीमलायनरच्या खरेदीला सरकारनं परवानगी का दिली? असा प्रश्न आता मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी उपस्थित केलेला आहे. अतिशय महत्त्वपूर्ण असा हा सवाल, काही संशय या निमित्तानं आता राज ठाकरेंनी उपस्थित केलेला आहे. आपण याबद्दलचे अपडेट जाणून घेऊयात. अभिषेक मुठाळ आपल्यासोबत आहे. अभिषेक, राज ठाकरे यांचं काय नेमकं म्हणणं आहे? त्यांनी अतिशय मुख्य मुद्द्यावरच थेट हात घातलाय.
अ, नक्कीच अ, दीपक, तुला जर आठवत असेल तर M H three seven zero जे मलेशिया एअरलाईन्सचं विमान होतं ते देखील अ, अशाच प्रकारे ड्रीम लायनरच, बोईंग ड्रीम लायनरच होतं, अ, जे अ, Boeing Dreamliner seven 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 होतं.
हो,
अ, त्याच प्रकारे ज- जर पाहायचं तर अनेक प्रश्नचिन्ह हे बोईंगच्या ड्रीम लायनरवर अनेक वर्षांपासून आपल्याला उपस्थित राहताना पाहायला मिळत होते. मात्र आर्थिक हितसंबंध पाहता यावर अ, अनेक गोष्टी ज्या आहेत त्या दाबण्याचा देखील प्रयत्न हा वारंवार होत राहिलेला आहे आणि तशा प्रकारच्या अ, जे वृत्त आहे ते देखील आपल्याला येताना दिसले आणि त्याच प्रकारचे काही प्रश्न जे आहेत ते राज ठाकरे यांच्याकडनं उपस्थित करण्यात येताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. साधारणपणे दोन हजार तेरा साली जर का पाहायचं तर अ, जपान एअरलाईन्सचं जे ड्रीम लायनर होतं त्याला आग लागल्याची घटना घडलेली होती आणि त्यानंतर अ, हे जे ड्रीम लायनर्स होते, बोईंगचे ही जी विमानं होती ती ग्राउंडेड करण्यात आलेली होती.
हम्म,
अमेरिकेकडनं देखील या संदर्भात भूमिका घेण्यात आलेली होती, कडक अ, भूमिका घेतलेली होती आणि सगळे जे ड्रीम लायनर्स आहेत ते ग्राउंडेड केले गेलेले होते. जर भारतासंदर्भात जर का बोलायचं तर भारतामध्ये देखील सेवन थ्री सेवन मॅक्स हे जे ड्रीम लायनर आहे, बोईंग ड्रीम लायनर, हे देखील काही काळ आपल्याला तात्पुरतं इथं बंदी पाहायला मिळाली होती. त्या मात्र दोन हजार एकवीस नंतर हे देखील आपल्याला उड्डाण घेतला घेत असल्याचं पाहायला मिळालं आहे. मात्र दोन हजार तेरा साली भारतात डी जी सी एनं देखील काही काळासाठी अ, हे स- जे सगळे ड्रीम लायनर आहेत त्याच्या संदर्भात अ, ही विमानं जी आहेत ती खंडित केलेली होती. मात्र पुन्हा एकदा यावर अ, अ, जी अ, व- बंदी होती ती आपल्याला उठवण्यात आल्याचं पाहायला मिळालं आणि त्यामुळे अ, राज ठाकरेंकडनं या सगळ्या इकोसिस्टीमवर कुठेतरी प्रश्नचिन्ह निर्माण करण्यात येत आहेत की अशा प्रकारे जर का एखाद्या विमानाच्या अ, संदर्भात तांत्रिक गडबडी असतील किंवा चुका असतील तर त्या संदर्भातले अ, ह्या सगळ्या दुरुस्ती एअर इंडियाकडनं का केल्या गेल्या नाही, अशा प्रकारचे प्रश्न देखील उपस्थित करण्यात येत आहेत. सोबतच डी जी सी एकडनं देखील एखादी भूमिका घेतल्यानंतर पुन्हा एकदा अ, दुसरी भूमिका कशा प्रकारे घेतल्या जाते आहे हे देखील प्रश्न उपस्थित राहताना पाहायला मिळत आहेत. भारतातली सगळ्यात मोठी ही दुर्घटना म्हणावं लागणार आहे आणि आता या सगळ्या दुर्घटनेसंदर्भात जबाबदार कोण हे प्रश्न नक्कीच विचारले जातील आणि राज ठाकरेंकडनं ते प्रश्न विचारले जात असल्याचं दिसतंय.
नक्कीच खरं तर अभिषेक, दोन मुद्दे यामध्ये उपस्थित होत आहेत. ते म्हणजे की राज ठाकरे यांनी आता हा सवाल उपस्थित केल्यानंतर याचे काय नेमके परिणाम होऊ शकतात आणि जो याच्या अगोदर बोलताना तू एक महत्त्वाचा मुद्दा मांडलेला होता की दोन हजार तेरा साली डी जी सी एने जर सांगितलेलं होतं ड्रीम लायनरच्या बाबत, तर हेच ड्रीम लायनर आज कुठेतरी डेथ लायनर होताना आपल्याला पाहायला मिळतंय.
अ, नक्कीच जर का ड्रीम लायनरवर एखादा अ, वेळा जर का तुम्ही ख- अ, ह्याची सेवा जर का थ- खंडित केली असेल किंवा मग अ, तुम्ही ते पुन्हा का बरं वापरू देता आहेत हा प्रश्न नक्कीच निर्माण होतो. अमेरिकेतल्या जर का प्रशासनाकडनं या संदर्भात एक भूमिका घेण्यात आलेली होती जी तुम्हालाही माहिती अ, होती आणि त्यानंतर अशा प्रकारे पुन्हा एकदा अ, विमानं ही वापरू देणं हे कितपत योग्य आहे हा देखील प्रश्न उपस्थित राहतो. बोईंग ही मोठी कंपनी आहे. बोईंग असेल किंवा एअरबस असेल असेल ह्या दोन कंपन्यांचेच आपल्याला प्रामुख्यानं विमानं ही उड-, उड्डाणं घेताना पाहायला मिळत असतात आणि, अ, एकूणच जी ए एअर एरोस्पेस, अ, याची इंजिन्स जे आहेत ते कार्यान्वित, अ, असताना दिसतात आणि प्रामुख्यानं कुठंतरी बोईंगची विमानांसंदर्भात अनेकदा तक्रारी या ड्रीम लायनर्सच्या तक्रारी ज्या आहेत त्या येताना पाहायला मिळत आहेत.
हम्म.
अशा वेळी, अ, एखादी, अ, विमानाची तांत्रिक अडचण जर का असेल तर त्या अडचणी दूर करून हे प्रश्न सुटू शकत नाही का, हा देखील प्रश्न सध्याला निर्माण होताना पाहायला मिळतो आहे. एकूणच, अ, दोन हजार वीस ते दोन हजार तेवीसच्या काळात जर का पाहायचं तर जगभरामध्ये अशा प्रकारे, अ, घटना घडल्या ज्या आहेत ज्यामध्ये तांत्रिक अडचणी या ड्रीम लायनरमध्ये दिसल्या आहेत. या संदर्भातल्या तक्रारी देखील समोर आलेल्या आहेत. या तक्रारी समोर येत असताना राज ठाकरे यांच्याकडनं, अ, अधिकृत, अ, ज्या जर का पाहायचं तर अल जझीरा असतील किंवा मग, अ, डब्ल्यू एस जे असतील, अशा प्रकारे ज्या, अ, जागतिक नामांकित, अ, माध्यमं आहेत त्यांचा हवाला दिले, दिलेला आहे आणि त्या माध्यमातून हे प्रश्न सगळे उपस्थित करण्यात आल्याचं आपल्याला दिसतं आहे. ही एकूण तीन वर्ष जर पाहायची अनेक तांत्रिक अडचणी जर का येत होत्या तरीही ही विमानं सुरू का ठेवण्यात आली, एअर इंडियाकडनं पुन्हा एकदा ही विमानं का विकत घेण्यात आली, हा देखील एक मोठा सवाल आहे.
हो नक्कीच. त्यामुळे आता राज ठाकरेंनी प्रश्न उपस्थित केल्यानंतर आता याचे काय नेमके परिणाम होत आहेत, यासोबतच या सगळ्याबाबत काही सरकारकडनं स्पष्टीकरण देतात देण्यात येतंय का हे पाहणं महत्त्वाचं असेल. अभिषेक, तुर्तास धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.